नमस्कार मंडळी, नवीन vlog स्वागत आहे तुमचं. तर आज चाललं आहे पुण्यात फिरायला, थोडं सुट्टी आहे.
Don't you think that I can see you anxiously?
चला फिरू, बघू आज काहीतरी timepass.
Trying not to catch a glimpse of me. Don't you worry, it's okay to take a peek. See the magic words now, pretty please. Yeah, you try to hide it, and you've gotten curious. So let your feelings out, stop playing dumb. 'Cause you know I am the fire, I got a feeling, oh. Don't you wanna come a little closer?
इकडं university.
Relay, relay, relay. Be may, be may. Those lips in your eyes, I'll trade it with mine. It's now or never. I'm tired of guessing, so don't you wanna come a little closer? Why are you playing cool? Just tell me what you're gonna do, boy. Take my hands, draw me close. That's when you'll hear me breathing in the most. I
Symbiosis पाशी आले. ही बालभारतीची बिल्डिंग. शिवजयंतीचा बॅनर कसला लावलाय. सूरजसाठी थांबलोय मी, त्याला शोधतोय कुठं थांबले काय सापडा ना. पोचलोय आता, सापडला सूरज. नेमकं लोकेशनच पाठवत नव्हता रे कुठे आहे. लॅटमी पाशी थांबला होता. तर भाऊ काय प्लॅन नाही कुठं जायचं काय करायचं, असंच टाइमपास फिरायचं कुठंतरी. बघू एखादा मॉल बिलमध्ये जाऊ. ऊन तर जास्त आहे आज, ट्रॅफिक पण आहे रोडला. मग चालू आहे आमची भटकंती. सूरज भाऊ आपल्या पुष्पाच्या व्लॉगमध्ये होते, आता नवीन कुठला तरी पिक्चर आहे, भावना पिक्चर बघायचा आहे,
परत एकदा आपण छावा बघूया.
त्यासाठी सुट्टी टाकली. अचानक भयानक प्लॅन असतो आमचा. चला पहिला काय फोटो बघ,
पहिला पोटोबा मग विठोबा,
पहिलं जेवण मग पिक्चर.
मग पिक्चरला जाऊया. आज पूर्ण दिवस आपलाच आहे.
पहिला अभिषेक. कुठं करायचा अभिषेक, वरती का खाली?
वरतीच घेतो.
आता खालीच बस, वर AC.
झालंय जेवण, थोडा नाश्ताच केला मी, जेवण आलो होतो घरून. चांगले हॉटेल, हॉटेल अभिषेक कोथरूडमध्ये. चला सर चला.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला
चलो. थिएटर.
आता आपली गाडी चालली आहे थेट रायगडावर.
थिएटर. सिनेमा हॉल. रायगडावर आता कुठे ना मला जायचं आहे नेक्स्ट मंथ मध्ये. समज मराठी मराठी पिक्चर बनवलंच नाही सगळं.
मराठीच निघलाय तो धर्मरक्षक संभाजी महाराजांचा. तो अनुरूप ठाकूर का कोण हिरो आहे बघ,
ते साऊथ येतो.
साऊथचा नाही तो. तुम्ही सांगा मंडळी कुठला आहे तो, साऊथचा आहे का महाराष्ट्राचा आहे? मराठी होता. छावा पहिल्यांदा आला ना
या थिएटरला खूप वेळा आलो, छावा पिक्चरला पहिल्यांदा.
थिएटरला, खूप वेळा आलाय पण छावाला पहिल्यांदा. वो दुसरा आठवडा आहे छावाचा, तरी पण फुल हाऊसफुल आहे. गर्दी बघा. स्क्रीन वनला आपला शो कधी चालू होते काय माहित.
चालू
3:30चा शो आहे, 3:15 झालेत. सापडलं का?
म्हणा पैसे नसते घेतले आम्ही तर पण बसलो असतो म्हणा खाली.
हा
पाठवतो मी तुला नंबर, तू बोलून घे वाटतं.
Where every detail is crafted with care. Experience a space that has it all.
हे तर मस्त दिसल भाई, हे तर एकदम भारी दिसल, क्लिअर आहे. राहुलला लय बेकार दिसत होता
काय दोन बाळाला.
वाड्यावर पा.
Book your home today with Raj.
Interval झालाय.
गेट रोग.
अरे ठीक का सबको पता, फिर तुमको नहीं क्यों?
कसा वाटला मूवी?
ओके होता, एवढा पण खास नाही, पण ठीक आहे, चलो.
दाखवलाय का नाही इतिहास?
इतिहास म्हणजे 80% तरी ओके दाखवलेला आहे, पण अजून थोडे पॉईंट सुचले त्यातून असं वाटतं.
कोथरूड मधला महाराजांचा पुतळा.
मेन मुद्दा छत्रपती शिवाजी महाराज.
जय. हे भारी केलंय ना इथं भिंती, श्रीमान योगी.
हे ना, हा पण ते हे झालं रे, आता रिपेंट करायची गरज आहे याला आता, पण खूप आधीपासून येते.
थोडा रिपेंट करायला पाहिजे. चहा पिऊ थोडा.
हा
चहा प्यायचं कॉफी?
चहा कॉफी दोन्ही काही चालेल.
कॉफी प्यायला आले. चांगला ॲम्बियन्स आहे कॅफेचं. चटामटा
Snack and more.
Snacks and more. Special कोपरा कॉफी मागवली, कोपऱ्यात बसून प्यायची. फिल्टर कॉफी आहे नाही,
काय माहिती.
पातेला कॉफी. कोकोनट फ्लेवर आहे.
खोबरं म्हणलो ना तुला मराठीत. हॅलो, कुठे कुठे चालले?
मराठीत खोबरं.
कशी वाटले?
मस्त आहे.
मस्त आहे.
हा मेनू यांचा. आम्ही स्पेशल खोबरा कॉफी पिले 60 रुपयाची. चला.
जायचं, खाली यायचं, परत जायचं.
हा मग
हा तर तो विचार कर, ती कशी करत असतात. ते ह्या रूटने जर जात नसेल ना, तो लॉंग पडतो. ती पाडीपाडीच्या रूटने जातात ना.
त्यांना रोजची सवय असेल ना.
हा, पण ती रूट पण शॉर्ट मारत असतात ना.
हा.
हा, तसंच आपण पण जायचं असतं भाऊ तिथं. मी पण तसाच गेलो होतो.
केदारनाथला किती 25 किलोमीटर आहे ना ट्रेक?
22, 18 ते 22 आहे. आता कुठून चालू करतो ना तसं ट्रेक वाढतो.
हा
गौरीकुंड पासून केला तर जवळ पडतो. काही जण गौरीकुंड पासून 1 किलोमीटरच्या इथं राहतात, तिथून तो लांब पडतो.
हा
तुम्ही कसं कुठून करता ना तो ट्रेक चालू आहे.
हा.
आम्ही गौरीकुंड पासून केला होता.